नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, नंदिनी किचनमध्ये काम करत असते. त्यावेळी त्यांच्याजवळ काम करणाऱ्या ताई येत नंदिनीला म्हणू लागतात, नंदिनी ताई, तुमच्या आनंद निवासच्या रेखाताई आले आहेत. आता नंदिनी मानिनीताईंना म्हणते, आई आलेच आम्ही, असं म्हणत आता नंदिनी रेखाताईंना भेटण्यासाठी बाहेर येते. आता रेखाताईंना पाहून नंदिनी खुश होते आणि म्हणू लागते, अरे रेखाताई तुम्ही आलात, अहो किती दिवसानंतर तुमची आणि माझी भेट होते, बसा ना तुम्ही. रेखाताई म्हणतात, हो ना, कितीतरी दिवसानंतर आपली भेट होते. तर रेखाताईंना नंदिनी म्हणू लागते, कशा आहात तुम्ही? रेखाताई म्हणतात, मी अगदी ठीक आहे, तू कशी आहेस नंदिनी? नंदिनी म्हणते, मीही ठीक आहे. नंदिनी म्हणते, परंतु किती दिवसानंतर आपली भेट होते. रेखाताई म्हणतात, हो ना, काय करू अगं, अगं तुला तर माहीतच आहे माझ्या लहान भावाचं ते बाळ, तूच तर त्याचा जीव वाचवलास, अगं त्याच वेपामध्ये अडकले होते. तर नंदिनी म्हणते, हो, पण आता बाळ कसं आहे, सगळं काही ठीक आहे ना? तर रेखाताई म्हणतात, हो आता सगळं काही ठीक आहे. बरं मी घरी आले कारण आनंद निवासची सगळीच कामं खूप पेंडिंग राहिली आहेत आणि महत्त्वाच्या कागदांवर सह्याही घ्यायच्या होत्या. मग म्हटलं याच दिशेने जात आहे, काही कामंही राहिली आहेत तीही पूर्ण होतील, म्हणजे तुझ्या सह्याही होतील आणि आनंद निवासला ज्यांनी ज्यांनी डोनेशन दिलं आहे त्यांना मेलही करायचं आहे की त्यांनी दिलेले पैसे आपण कशा पद्धतीने आणि कुठे वापरले आहेत. नंदिनी म्हणते, बरं काहीच हरकत नाही, ईमेल मी करते, मला फक्त नावं सांगा. रेखाताई म्हणतात, बरं मी तुला नावं सांगते, तू त्यांना मेल कर. असं म्हणत रेखाताई आता नंदिनीला नावं सांगतात. रेखाताई पहिलं नाव सांगतात मकरंद पाटील, दुसरं नाव आहे विजय साळुंके आणि तिसरं नाव आहे सुरेश बेडेकर. आता हे नाव ऐकल्यानंतर नंदिनी शांतच होते. नंदिनी म्हणू लागते, काय म्हणालात? तर रेखाताई म्हणतात, तिसरं नाव आहे सुरेश बेडेकर. आता नंदिनीच्या लक्षात येतं ते म्हणजे जीवा म्हणालेला असतो, उद्या हे प्रेझेंटेशन सुरेश बेडेकर यांना आवडलं म्हणजे माझं काम पूर्ण झालं. आता नंदिनी ते नाव पाहण्यासाठी फाईल हातात घेते आणि म्हणू लागते, सुरेश बेडेकर. तर रेखाताई म्हणतात की हो, यानेच तर कोविडच्या काळात आपल्या आनंद निवासला खूप मोठी देणगी दिली होती आणि आत्ताही त्यांनी खूप मोठं डोनेशन दिलं आहे. तर नंदिनी म्हणते की हो, आलंय माझ्या लक्षात, मी ह्या सगळ्यांना मेल करेनच आणि फोनही करेन आणि हो मी कागद सगळे काही वाचून घेते, सर्व डॉक्युमेंट वाचून घेते आणि त्यानंतरच सही करते आणि पाठवून देते. रेखाताई म्हणतात, बरं ठीक आहे, मग मी येते. नंदिनी म्हणते, नाही हा, तुम्हाला चहा पिऊन जावाच लागेल, मी तुमच्यासाठी चहा बनवते. रेखाताई म्हणतात, नाही, किती दिवसानंतर मी कामावर रुजू झाली आहे आणि बरीच कामं पेंडिंग आहेत, ती कामं पूर्ण करायची आहेत आणि त्यासाठी मला जावंच लागेल. नंदिनी म्हणते, नाही, मी तुमच्यासाठी चहा बनवते, मगच तुम्ही जायचं आहे. असं म्हणत आता नंदिनी चहा बनवायला जाणार, परंतु रेखाताई नंदिनीला म्हणतात, नाही नंदिनी, अगं बरीच कामं पेंडिंग आहेत, आता याच दिशेला आली आहे तर जेवढी काही कामं आहेत ती पूर्ण करायची आहेत. नंदिनी म्हणते, बरं काहीच हरकत नाही. आता रेखाताई तिथून निघून जातात. नंदिनी ती फाईल हातात घेते आणि म्हणू लागते, सापडलेत बेडेकर, तरीच म्हणत होते हे नाव कुठेतरी ऐकलं आहे. आता नंदिनी त्या फाईलमध्ये सुरेश बेडेकर यांचा नंबर असतो, तो नंबर घेते आणि त्यांना फोन करत म्हणते, हॅलो, सुरेश बेडेकर का? मी नंदिनी देशमुख बोलत आहे. माझं तुमच्याकडे एक महत्त्वाचं काम होतं. नाही नाही, असं काही खास नाही आहे, परंतु काही पर्सनल विषयाबद्दल मला तुमच्याशी बोलायचं होतं. असं म्हणत नंदिनी त्यांच्याशी बोलतच बाहेर निघून जाते. आणि हे सगळं काही आता इकडे रम्याने ऐकलेलं असतं. रम्या म्हणू लागते, अच्छा, म्हणजे आमचे क्लायंट सुरेश बेडेकर यांना नंदिनी ओळखते. तर नंदिनी, तू आणि तुझ्या बहिणीने माझ्या चेहऱ्यावरचं हसू घालवलं आहे. या सगळ्याला तुम्ही कारणीभूत आहात, परंतु आता नाही. तुम्ही दोघांनीही मला जो काही त्रास दिला आहे तो व्याजासहित मी तुम्हाला परत करणार आहे. जेव्हा जेव्हा मला संधी मिळणार आहे त्या त्या संधीला मी तुम्हाला त्रासच देणार आहे आणि यावेळीचा त्रास असेल विथ लव जीवा. असं म्हणत नंदिनी आणि जीवाला त्रास देण्यासाठी रम्याने आता पाऊल उचलायचं ठरवलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, काव्या पार्थसाठी आणि तिच्यासाठी कॉफी घेऊन त्यांच्या रूममध्ये जाते आणि पार्थला म्हणू लागते, कॉफी आणली आहे देशमुख. तर पार्थ काव्याला म्हणतो, thank you, आज मी खरंच खूप आनंदात आहे आणि माझ्यासाठी खूप अभिमानाचा दिवस आहे, कारण आज माझा लहान भाऊ त्याच्या आयुष्यातील सगळ्यात पहिलं प्रेझेंटेशन देणार आहे आणि मी खरंच खूप आनंदात आहे आणि आज तर मी खूप एक्सायटेड आहे असंच वाटत असेल ना तुम्हाला, परंतु माझं तर हे नेहमीचंच आहे. आता पार्थ काव्याशी बोलत असतो, परंतु काव्याचा काही पार्थच्या बोलण्याकडे लक्ष नसतो. आता पार्थ त्यांच्या जुन्या आठवणी काव्याला सांगत म्हणतो, आम्ही ज्यावेळी पवार चाळीत राहायचो आणि चाळीत ज्यावेळी विविध स्पर्धा आयोजित केल्या जायच्या आणि त्या स्पर्धेमध्ये ज्यावेळी जीवा भाग घ्यायचा त्यावेळी तर मी एक्सायटेड असायचो आणि त्यामध्येही जीवाने जिंकायचं हे मला नेहमीच वाटायचं. 10वीच्या रिझल्टच्याही वेळी माझं तसंच होतं, मी खूप एक्सायटेड होतो. कसं आहे ना, ज्यावेळी माझा लहान भाऊ काहीतरी करत असतो त्याची ती धडपड पाहून मी त्याच्यासाठी खरंच खूप एक्सायटेड असतो की त्याने काहीतरी मिळवावं, हीच इच्छा असते माझी. तो जिंकला किंवा त्याने काही मिळवलं की मी स्वतःला सुपर प्राऊड फील करतो. असं म्हणत आता तो सगळ्या काही गोष्टी काव्याशी शेअर करत असतो. काव्या मात्र शांतच असते. पार्थ म्हणू लागतो, आजही असंच काहीतरी घडणार आहे. परंतु आता काव्याचा काही पार्थच्या बोलण्याकडे लक्ष नसतो हे पार्थच्या लक्षात येतं आणि पार्थ काव्याच्या बाजूला बसतो आणि म्हणू लागतो, काव्या काय झालंय, तुम्ही कुठल्या गोष्टीचा विचार करताय, तुम्हाला नक्की कोणत्या गोष्टीचं टेन्शन आलंय? काव्या, अहो मगापासून मी एकटाच बडबडतोय, तुम्ही मात्र काहीच बोलत नाहीये. काव्या काय झालंय? काव्या म्हणते काहीच नाही. पार्थ म्हणतो, नाही, तुम्ही चिंतेत दिसताय, नक्कीच काहीतरी घडलं आहे, बोला ना काव्या काय झालंय? तर काव्या पार्थला म्हणू लागते, देशमुख, आज तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून लक्षात येते की आज तुम्ही किती आनंदी आहात, परंतु माझ्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा हा आनंद जाणार तर नाही ना, याची राहून राहून मला भीती वाटत आहे. आता हे ऐकून पार्थला मात्र काहीच कळत नाही. पार्थ काव्याला म्हणतो, म्हणजे काव्या तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे आणि उद्या नक्की काय होणार आहे? आता मात्र पार्थला काहीच कळत नसतं, परंतु काव्याच्या या बोलण्यामुळे पार्थही विचार करू लागतो. तर दुसरीकडे रम्या वसुआत्यांना म्हणू लागते, आई उद्या तर मंथ एंड आहे आणि उद्या जीवाला ऑफिस जॉईन करून 1 महिना होणार आहे. वसुआत्या म्हणतात, हो ना, अगं 1 महिना कसा काढला त्याने काहीच कळत नाहीये. आज तर त्याचं महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे ना? तर रम्या म्हणते की हो, आज त्याचं प्रेझेंटेशन आहे आणि आजचा प्रोजेक्ट त्यालाच मिळणार आहे. वसुआत्या म्हणतात, रम्या काय म्हणतेस तू हे? तर रम्या म्हणते की हो, आजचा दिवस त्याचा आनंदाचा असेल कारण आज त्याला प्रोजेक्ट मिळणार आहे. परंतु आई घाबरू नकोस, उद्या आपल्या घरी खूप मोठं वादळ येणार आहे आणि हे वादळ नंदिनीच्या दिशेने असेल. वसुआत्या म्हणतात, म्हणजे तुला नक्की काय म्हणायचंय, तू नक्की काय केलंयस रम्या? रम्या म्हणते, आई अगं तुला सस्पेंड आवडत नाही का? वसुआत्या म्हणतात, नाही मला सस्पेंड आवडत नाही, जे काही आहे ना ते तू मला आत्ताच सांग, कारण रम्या तू नक्की काय केलंयस हे मलाही कळायला हवं. आणि तसंही आपल्या आयुष्यात काही कमी सस्पेंड आहेत का ग रम्या? अगं आपल्यासमोर तर एक मोठा सस्पेंड आहे की नक्की त्या काव्याचा भूतकाळ काय आहे, तिच्या पास्टमध्ये नक्की काय घडलं होतं, तिचा बॉयफ्रेंड कोण आहे, तिचं रिलेशन कोणासोबत होतं, हे तर अजूनपर्यंत आपल्या हातीही लागलं नाहीये आणि ते लवकरात लवकर आपल्या हाती लागायला हवं. एक मिनिट रम्या, असं म्हणत वसुआत्या पुढे म्हणू लागतात, रम्या आज तर तू त्या हॅकरला फोन करणार होतीस ना? रम्या म्हणते, आई अगं मी कुठे कुठे बघू सांग ना. अगं तू आणि ती काव्या घरीच असताना मी ऑफिसला जाते, मग तू जर घरी असतेस आणि ती काव्याही जर घरी असते, मग त्या काव्याकडून तू हळूहळू वदवून घे ना की तिच्या भूतकाळात नक्की काय घडलं होतं, तिचा बॉयफ्रेंड नक्की कोण होता, हे सगळं काही तू शोधूच शकतेस. वसुआत्या म्हणतात, हो तुला एवढं सगळं काही सोपं वाटतं का? म्हणजे मी आता काव्याकडे जायचं आणि काव्याला विचारायचं, बाई गं तुझा पास्ट नक्की काय होता, तुला कळतंय का रम्या तू काय बोलतेस? रम्या म्हणते, आई अगं तुला कळतंय का? अगं मी तुला म्हणालेच नाहीये की काव्याला जाऊन विचार. अगं काव्या व्यतिरिक्त अजूनही व्यक्ती आहेत, तुला आठवतंय का ती काव्याची मैत्रीण अनिशा, तिला तर तू विचारू शकतेस, तूच तर मला म्हणाली होतीस ना, आठवतंय ना तुला ज्यावेळी कॅफे तक्ष हे नाव आपण शोधलं होतं त्यासाठी आपल्याला कोणी मदत केली होती? अनिशानेच. अनिशाच्या मदतीने आपण कॅफे तक्षपर्यंत पोहोचलो. मग आता सुद्धा ती अनिशा काहीतरी लिंक नक्कीच देऊ शकते, तू त्या अनिशाशी जाऊन बोल. तर वसुआत्या म्हणतात, हो ते मात्र अगदी खरं आहे, बघते मी तिच्याशी बोलून बघते. रम्या म्हणते, तू जाऊन अनिशाला त्या काव्याच्या पास्टबद्दल विचारायचं आहे, असं म्हणत वसुआत्या आणि रम्या आता अनिशाची मदत घ्यायची ठरवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं पार्थ काव्याला विचारतो, काव्या नक्की काय झालंय, तुम्हाला नक्की काय बोलायचं आहे आणि तुम्ही कशाबद्दल बोलत आहात? काव्या मात्र काहीच बोलत नाही. तर पार्थ म्हणतो, बरं मी खानुताईंनाच विचारतो. असं म्हणत आता पार्थ आता अनिशाला फोन करायला घेतो, परंतु त्याचवेळी काव्या विचारते, काय झालं, तुम्हाला तिच्याशिवाय करमत नाहीये का? असं म्हणत आता काव्याने पार्थला अनिशाला फोन करण्यासाठी थांबवलेलं असतं. पार्थ म्हणू लागतो, नाही असं काही नाहीये, परंतु तुम्ही जर काही सांगत नसाल तर मला तिला विचारावंच लागेल आणि म्हणूनच तर मला फोन करावं लागेल, परंतु तुम्ही का जलस फील होताय? काव्या म्हणते, मी का जलस फील होऊ, मला असं काही वाटत नाही. पार्थ म्हणतो, खरंच? काव्या, एक गोष्ट तुम्हाला तर माहीतच असेल, एखादा माणूस केव्हा जलस फील करतो? तर आता काव्या विचारते केव्हा? तर पार्थ काव्याला म्हणतो, काव्या तुम्ही ना लबाड आहात, कारण तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत आहे, परंतु तुम्हाला माझ्याच तोंडून ऐकायचं आहे. पण एक गोष्ट विसरलात काव्या तुम्ही, मी सुद्धा देशमुखांचा बोका आहे. मग जलस फील केव्हा होतं, का होतं, हे मला तुमच्याच तोंडून ऐकायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर काव्या म्हणू लागते, देशमुख तुम्ही जरा शांत व्हाल का? तर आता पार्थ म्हणू लागतो, मी तुम्हाला तेच विचारत आहे की नक्की काय झालं आहे, त्यामुळे तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये दिसत आहात आणि शांतही आहात. काव्या बोला ना. तर काव्या आता पार्थला म्हणू लागते, उद्या माझ्या प्रिलिम्सचा रिझल्ट आहे. आता पार्थ हसू लागतो. तर काव्या पार्थला विचारते, उद्या माझ्या प्रिलिम्स नीट असतील ना, म्हणजे माझा रिझल्ट तर नीट असेल ना, मी प्रिलिम्स पूर्ण करू शकले असेल ना? आता पार्थ हसतच म्हणतो, काव्या अहो तुम्ही हे काय बोलताय, तुम्ही एवढा छान अभ्यास केलाय आणि परीक्षा झाल्या म्हणजे रिझल्ट तर लागणारच ना. काव्या म्हणते, हो ते मलाही माहीत आहे, परंतु प्रिलिम्स पूर्ण होतील ना याचं मला टेन्शन आलं आहे. पार्थ काव्यावर हसत असतो. तर काव्या म्हणू लागते, काय झालंय देशमुख, अहो मी एवढी टेन्शनमध्ये आहे आणि तुम्ही मात्र हसताय. पार्थ म्हणतो की हो मी हसतोय, कारण मला खात्री आहे की तुम्ही प्रिलिम्स अगदी नीट केल्या असतील आणि उद्याचा रिझल्ट खूप छानच असेल. काव्या म्हणते, तुमचा माझ्यावर एवढा विश्वास? पार्थ म्हणतो की हो, स्वतःपेक्षाही जास्त. तुम्हाला माहीत नसेल परंतु मी तुमच्या नोट्स पाहिल्या आहेत, तुम्ही बुक्समध्ये जे बारीक बारीक लिहून ठेवलं आहे ते तर काही मला कळालं नाही, परंतु यावरून मात्र मला एवढं कळालं आहे की तुम्ही तुमचा अभ्यास अगदी मनापासून केला आहे आणि यामध्ये तुम्हाला यशही मिळणार आहे. काव्या, या सगळ्यातून मला एक कळालं आहे की तुम्ही किती डेडिकेटेड आहात. सो स्वतःवर डाऊट घेऊ नका, कारण उद्याचा रिझल्ट कमालच असणार आहे यावर माझा ठाम विश्वास आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, असं म्हणत पार्थ आता काव्याला समजावत असतो. तर पार्थचं ते बोलणं ऐकून काव्या पार्थला म्हणते thanks. तर पार्थ काव्याला विचारतो कशासाठी? काव्या म्हणते जेव्हा जेव्हा मला लो फील होत असतं, जेव्हा जेव्हा मला खूप टेन्शन असतं, तेव्हा मला खरंच खूप छान पद्धतीने तुम्ही समजावता आणि मग हळूहळू माझं टेन्शनही दूर होतं. परंतु देशमुख, आज तुम्ही माझं खूप मोठं टेन्शन दूर केलं आहे, सांगा मी तुमच्यासाठी काय करू? असं म्हणत आता काव्या पार्थला विचारू लागते. तर पार्थ काव्याला म्हणतो तुम्ही नेहमी हसत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेहमी फिसकटत राहा. आता काव्या हसू लागते. तर त्यानंतर आता पार्थ काव्याला म्हणतो माझा कोट देता का?
आता काव्या पार्थला म्हणते, हो आलेच, असं म्हणत आता काव्या पार्थचा कोट घेऊन येते. पार्थ म्हणतो द्या, तर काव्या म्हणते नाही, मागे वळा, असं म्हणत ती स्वतःच्या हाताने पार्थला त्याच्या ऑफिसचा कोट घालते आणि स्वतः बटन लावत असते. आता पार्थ काव्याकडे अगदी प्रेमाने पाहू लागतो आणि काव्याही हे सगळं काही अगदी प्रेमाने करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की जीवा आता ऑफिसला जाण्याअगोदर गणपती बाप्पासमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, बाप्पा मी कधीच तुझ्याकडे काही मागत नाही, परंतु आज एवढंच मागतोय की मी जे काही करत आहे त्यात मला यश मिळू देत. आज फक्त एवढंच कर, माझ्यातील भीतीला जिंकू देऊ नकोस. तर त्याचवेळी तिथे मानिनीताई येतात आणि म्हणू लागतात, नाही नाही, असं काही होणार नाही, तुझ्यातील भीती जिंकणार नाही, कारण आज माझा जीवा जे काही करतोय ना ते अगदी प्रामाणिकपणे आणि अगदी मनापासून करतोय. म्हणजे आतापर्यंत मनावर दगड ठेवून काम करणारा जीवा आज अगदी मनापासून काम करतोय आणि त्याच कामाने झपाटलेला जीवा मी पाहते आणि म्हणून माझी खात्री आहे की आज तुझी भीती नाही तर तुझा कामावरील विश्वास आणि तू केलेलं काम त्यामधील तुझी मेहनत जिंकणार आहे. आणि जीवा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यातील हा बदलच तुला जिंकवणार आहे. तर नंदिनी म्हणू लागते, मी जे काही बोलणार होते ना जीवा ते आईच बोलले आहेत आणि आई तुम्ही जे काही बोललाय ना ते अगदी बरोबर आहे, असं म्हणत नंदिनी आता मानिनी ताईंचंही कौतुक करू लागते. तर जीवा पुढे म्हणू लागतो, जगातील सगळ्या आयांना असंच वाटत असतं की त्यांचं मूल जिंकणारच. तर नंदिनी जीवाला म्हणते, फक्त आईंनाच नाही या तर त्यांच्या बायकोंनाही असंच वाटत असतं की त्यांचा नवराच मैदान मारून येईल, असं म्हणत आता दोघंही जीवाचा कॉन्फिडन्स वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. तर मानिनीताई म्हणू लागतात, माझ्या या जीवाने माझ्या नंदिनीच्या चेहऱ्यावरचा आनंदच परत आणला नाहीये तर तिचा आनंद निवासही परत आणला आहे. मग आजचं हे प्रेझेंटेशन किस खेत की मुली, असं म्हणत त्या नंदिनीकडे पाहत म्हणतात, काय ग मुली. आता नंदिनी तर हसू लागते, परंतु जीवा मानिनीताईंना म्हणू लागतो, वाईट होता हा. तर मानिनीताई जीवाला म्हणतात, असू देत. तर जीवा म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाही की तुम्ही भोळ्या आहात की आशावादी आहात, परंतु ठीक आहे, तुम्ही कशाही असलात तरी आज मात्र मला भोळ्या आशावादाचीच खूप गरज आहे. तर नंदिनी जीवाला म्हणू लागते, होईल हो जीवा, सगळं काही नीट होईल, तुम्ही ना प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घेता, अगदी त्या काव्याप्रमाणेच. ती काव्यासुद्धा अशीच आहे, टेन्शनने अगदी जीव अर्धा होतो तिचा, परंतु सगळं काही नीट होईल, काळजी करू नका. आणि हो, तुम्ही खुश आहात ना, मग तर झालंच. तर त्यानंतर नंदिनी जीवाला म्हणते, जीवा हे घ्या, दही साखर घ्या, असं म्हणत आता नंदिनी जीवाच्या हातावर त्याला यशस्वी होण्यासाठी दही साखर देते. आता जीवा खूप खुश असतो, त्याच्यासाठी हा आनंदाचा दिवस असतो. तर नंदिनी जीवाला म्हणते, ही दही साखर घ्यायची आणि येताना मिठाई घेऊन यायची, कारण मला माहीत आहे आजचा दिवस हा तुमचाच आहे, यश तर तुम्हालाच मिळणार आहे. हो, प्रेझेंटेशन तर नीट होणारच आहे, परंतु तुमच्या मनातील भीती घालवण्यासाठी माझ्याकडे एक रामबाण उपाय आहे, असं म्हणत आता नंदिनी जीवाला म्हणू लागते, जर तुम्हाला भीती वाटली तर डोळे बंद करायचे आणि आपल्या डोळ्यासमोर आपल्या आवडत्या व्यक्तीचा चेहरा आणायचा, मग बघा क्षणात तुमची भीती नाहीशी होऊन जाईल. तर आता जीवा म्हणू लागतो, अरे वा, चकाचक बाईने उपाय दिला आहे म्हणजे सगळं काही नीट होणारच. खरंच तुमची आयडिया मला आवडली आहे. आता हे ऐकल्यानंतर मानिनीताई म्हणू लागतात, वा वा, म्हणजे एवढा वेळ तुझी आई तुला धीर देतेय तर तुझा विश्वास बसला नाही, परंतु बायकोने एवढीशी काही कल्पना सांगितली तर लगेच तुला जिंकल्यासारखंच वाटलं आणि लगेच म्हणाला thank you. असं म्हणत मानिनीताई आता जीवाला हसवतात, त्याची मज्जा मस्करी करत असतात. तर जीवा म्हणू लागतो, थांब आई, मी तुझे आशीर्वाद घेतो. असं म्हणत जीवा नमस्कार करायला जाणार तर मानिनीताई पुन्हा एकदा मस्करी करत म्हणतात, काही नको, बायकोचाच आशीर्वाद घे, कारण तिचंच तुला खरं वाटतंय ना. असं म्हणताच आता लगेच जीवा नंदिनीचे आशीर्वाद घेण्यासाठी खाली वागतो. नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही काय करताय? मानिनीताई म्हणतात, जीवा अरे आईचा आशीर्वाद घ्यायचा असतो आणि बायकोला प्रेमाने मिठीत घ्यायचं असतं. तर आता जीवा नंदिनीला मिठीत घ्यायला पुढे जाणार. नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही काय करताय, आई तुम्ही पण. असं म्हणत आता सर्वच जण जीवाची मस्करी करत असतात. तर नंदिनी म्हणू लागते, जीवा. तर त्यानंतर मानिनीताईंचा आशीर्वाद घेत जीवा म्हणू लागतो, चला मला निघायला हवं, दादा पार्किंगमध्ये वाट पाहत असेल. तर आता मानिनीताई आणि नंदिनी दोघंही जीवाला शुभेच्छा देतात. नंदिनी म्हणू लागते, जीवा प्रोजेक्ट अगदी तुम्हालाच मिळणार आहे, काळजी करू नका. आता जीवा ऑफिसला जाण्यासाठी निघून जातो. तर इकडे मानिनीताई आणि नंदिनी या दोघांनाही जीवाचा अभिमान वाटत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऑफिसमध्ये आता विक्रम आपल्या क्लायंटला म्हणजेच सुरेश बेडेकर यांना घेऊन येतात आणि म्हणू लागतात, या सुरेश बेडेकर, हा आमचा कॉन्फरन्स रूम आहे आणि आज मी तुम्हाला या सगळ्यांची ओळख करून देतो. असं म्हणत विक्रम म्हणू लागतात, हा माझा मोठा मुलगा, माझा थोरला मुलगा पार्थ देशमुख. तसं बघायला गेलं तर हा माझा उजवा हात आहे. तर त्यानंतर विक्रम रम्याची ओळख करून देतात आणि त्यानंतर जीवाची ओळख करून देण्याअगोदर ते म्हणू लागतात, हा माझा धाकटा मुलगा, टॅलेंटेड, हुशार आणि यंग जीवा देशमुख. आता हे नाव ऐकल्यानंतर सुरेश बेडेकर म्हणू लागतात, अच्छा तू जीवा आहेस तर. आता मात्र जीवा शांतच होतो. जीवा मनाशीच विचार करत म्हणतो, हे मला कसे ओळखतात? आता मात्र रम्या मनातून खुश होते. तर त्यानंतर विक्रम म्हणू लागतात, आज माझा धाकटा मुलगा जीवा देशमुख हे प्रेझेंटेशन देणार आहे. असं म्हणत सर्वजण आता जीवाचं प्रेझेंटेशन पाहण्यासाठी बसतात. तर रम्या म्हणू लागते, जीवा प्रेझेंटेशनला सुरुवात कर. जीवा थोडा घाबरून गेलेला असतो. जीवाला काय बोलावं काहीच कळत नसतं. जीवा म्हणू लागतो, हो देतो ना. असं म्हणत जीवा म्हणतो, मिस्टर बेडेकर यांच्यासाठी माझ्याकडे एक बेस्ट प्रेझेंटेशन आहे. आता जीवाला पुढे काय बोलावं काहीच कळत नसतं. जीवाला घाम फुटलेला असतो. जीवा आपला घाम पुसत असतो. त्याचे हात थरथरत असतात.
कारण प्रेझेंटेशन हे जीवाच्या आयुष्यातील सगळ्यात पहिलंच असतं. त्यामुळे जीवा आता डोळे बंद करतो, परंतु नंदिनीने सांगितल्याप्रमाणे त्याच्या आवडत्या व्यक्तीचा चेहरा त्याच्यासमोर न येता आतापर्यंत घडलेले सर्व प्रसंग जीवाच्या समोर येऊ लागतात. आतापर्यंत जीवाने केलेल्या चुका जीवाला आठवू लागतात. नंदिनी जीवाला म्हणालेली असते, जीवा, तुमचा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी तुम्ही ज्या कागदावर सही केली ते माझं आनंद निवास होतं. ज्या कागदाचा तुकड्यावर सही केलं तो माझा काळजाचा तुकडा होता. हे सर्व क्षण आठवल्यानंतर जीवाचा जीव कासावीस होतो. तर जीवाला पुढचं बोलणं आठवतं ते म्हणजे पार्थचं. पार्थ जीवाला म्हणालेला असतो की आपल्या जवळची गोष्ट विकून आपल्याला कधीच आनंद मिळत नसतो. हे सर्व क्षण जीवाच्या डोळ्यासमोर येतात. जीवा पूर्णपणे बिथरून गेलेला असतो. जीवा पुन्हा एकदा डोळे बंद करतो तर त्यावेळी आपल्या वडिलांचं बोलणं त्याला आठवतं. ते म्हणालेले असतात की उद्यापासून हे सगळं काही सोडायचं आणि ऑफिसमध्ये येऊन बसायचं. जीवाचे हात थरथरत असतात आणि हे सगळं काही रम्या पाहत असते. रम्या खुश होते. तर त्यानंतर जीवाला आठवतं ते म्हणजे ऑफिसमध्ये झालेली मारामारी. आता जीवा स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि डोळे बंद करताच इकडे रम्या म्हणू लागते जीवा, परंतु जीवा रम्याच्या बोलण्याकडे लक्ष न देता त्याच्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे आता नंदिनीचा चेहरा. नंदिनीसोबत घालवलेले सर्व गोड क्षण जीवाला आठवू लागतात आणि जीवाचा कॉन्फिडन्स पुन्हा एकदा येतो. तर रम्या म्हणू लागते, जमेल ना तुला? आता पार्थला रम्याचा खूप राग आलेला असतो, परंतु पार्थ काहीच बोलत नाही. आता विक्रम यांना खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता जीवा म्हणू लागतो सॉरी. आकाशात ज्यावेळी पहिल्यांदा विमान उडवायचं असतं, ज्यावेळी तो पायलट विमानात बसणार त्यावेळी त्याच्या मनातील ज्या काही फिलिंग असतात, त्याला जी भीती वाटत होती तीच मलाही वाटत होती, असं म्हणत जीवा आता अगदी बिनधास्तपणे आणि बेधडक बोलू लागतो. आता जीवाची प्रेझेंटेशन सांगण्याची आणि समजावून सांगण्याची पद्धत पाहून विक्रम, पार्थ आणि सुरेश बेडेकर खुश होतात, परंतु रम्या मात्र पूर्णपणे बिथरून गेलेली असते. रम्याला वाटलंही नव्हतं की जीवा एवढ्या छान पद्धतीने प्रेझेंटेशन देऊ शकतो. आता मात्र रम्याचे डोळेच फिरलेले असतात. तिला काय करावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं काव्या आणि अनिशा दोघेही कोरियन मास्क लावून अगदी शांत निवांत पडलेले असतात. तर अनिशा म्हणू लागते, काय ग, रात्रीपासून मला प्रिलिम्सचं टेन्शन आलं आहे, प्रिलिम्स नक्की कशा जातील हे मला सतत विचारणारी आता मात्र शांत निवांत पडलीयस, आता तुला कसलंच टेन्शन आलं नाहीये का? तर काव्या म्हणू लागते, अनिशा तुला माहीत आहे का मी कोण आहे? काव्या पार्थ देशमुख. आणि जर मी काव्या पार्थ देशमुख असेल तर जगातील कुठल्याच गोष्टीचं मला टेन्शन येऊ शकत नाही, कारण ज्याप्रमाणे पार्थ देशमुख टॉपचे आर्किटेक्ट आहेत त्याचप्रमाणे ही काव्या देशमुख सुद्धा या प्रिलिम्समध्ये टॉपच असेल, असं म्हणत आता काव्या आरशासमोर येते आणि त्याचा कोरियन मास्क काढते आणि म्हणू लागते, कोरियन मास्कमुळे चेहऱ्यावर किती छान ग्लो आलाय ना. तर अनिशा म्हणू लागते, हे कोरियन मास्कमुळे नाही तर तुझ्या इंडियन नवऱ्यामुळे घडलं आहे.
तर काव्या म्हणते, अनिशा तुझी मज्जा मस्ती अजूनही संपत नाही ना? असं म्हणत ती अनिशाच्या चेहऱ्यावरचा मास्क काढते आणि म्हणू लागते, अनिशा अगं तुला कसं आणि काय समजवावं काहीच कळत नाही. तर अनिशा म्हणू लागते, परंतु कसं आहे ना काव्या, तुझं प्रेमात तर तू पडलीयस आणि जवळ तुला जायचं आहे आणि तरीही तुला लांब जायचं आहे, म्हणजे मनात आहे पण ओटावर आणायचं नाहीये. काव्या म्हणते, असं काही नाहीये अनिशा. अनिशा म्हणते, हो का, मग चल आपण रॅपिड फायर खेळूया. तर आता काव्या म्हणू लागते, तुला काही उद्योग नाही आहेत का? तर अनिशा म्हणते, आभाळ. काव्या म्हणते, अनिशा. अनिशा म्हणते, गेमला सुरुवात झाली आहे. तर ज्यावेळी अनिशा आभाळ म्हणते तर त्यावेळी काव्या त्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणते, पक्षी. तर अनिशा पुढे म्हणते, ढग. तर त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर देत काव्या म्हणू लागते, पाऊस. तर अनिशा पुढे पुढचा शब्द सांगते, खाणं. तर काव्या म्हणते, पाणीपुरी. तर त्यानंतर अनिशा म्हणते, विश्वास. तर काव्या म्हणते, नंदिनीताई. आता मात्र शेवटचा शब्द असतो प्रेम. अनिशा म्हणते, प्रेम. तर आता काव्या त्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणते, पार्थ. आता अनिशाला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असतं. काव्या मात्र शांतच होते. अनिशा काव्याला म्हणू लागते, बघ तुझ्या मनातील प्रेमाची जागा तू पार्थ जिजूंना कधीच देऊन टाकलीयस. आता तरी काव्या मान्य कर की तुझं पार्थ जिजूंवर प्रेम आहे. आणि हो, आता हा वर्षही संपत आला आहे. हे वर्ष संपता संपता या डिसेंबर महिन्यामध्ये धमाका कर आणि तुझं प्रेम तू व्यक्त कर, असं म्हणत अनिशा तिथून निघून जाते. आता अनिशाच्या बोलण्याचा काव्या विचार करू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जीवाचं प्रेझेंटेशन सुरेश बेडेकर यांना आवडलेलं असतं. सुरेश बेडेकर आता जीवाचं कौतुक करत म्हणू लागतात, जीवा देशमुख तुमची ही आयडिया मी विकत घेत आहे. तर दुसरीकडे नंदिनीला ही आनंदाची बातमी कळताच ती मानिनीताईंना म्हणू लागते, आनंदाची बातमी आहे, जीवांनी हे प्रोजेक्ट मिळवलं आहे. हे ऐकल्यानंतर मानिनीताईंनाही खूप आनंद होतो. तर दुसरीकडे आता काव्याही अनिशाला म्हणू लागते, आलेच मी ताईला मदत करत, असं म्हणत ती आता नंदिनीला मदत करण्यासाठी तिथून निघून जाते. आता अनिशा रूममध्ये एकटीच असते आणि त्याचवेळी तिथे वसू आत्या येतात आणि मनाशीच म्हणतात, आता हिच्याकडून सगळं काही वदवून घ्यावंच लागेल, ही एकमेव आहे की जिच्याकडून सगळ्या गोष्टींचा खुलासा होऊ शकतो. तर दुसरीकडे ऑफिसमध्ये आता ऑफिसचा स्टाफ म्हणू लागतो की आजचं प्रोजेक्ट जीवा सरांना मिळालं आहे ते नंदिनी मॅडममुळेच. तर रम्या म्हणू लागते, म्हणजे हे सगळं काही नंदिनीमुळे घडलं आहे तर, म्हणजे जीवा स्वतःच्या जीवावर नाही तर नंदिनीमुळे त्याने हे प्रोजेक्ट मिळवलंय. तर आता हे ऐकल्यानंतर जीवाला धक्काच बसतो. जीवा मनाशीच म्हणतो, म्हणजे मला हे प्रेझेंटेशन नंदिनीमुळे मिळालंय तर. आता जीवाला खूप राग आलेला असतो. आता जीवा नक्की कोणतं पाऊल उचलेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.